शिरपूर–शिंदोला मार्गावरील रस्त्यांची दुरवस्था, एसटी बससेवा बंद करण्याचा महामंडळाचा निर्णय. यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यात शिरपूर ते शिंदोला या मार्गावरील रस्ता मोठ्या खड्ड्यांमुळे अत्यंत दयनीय अवस्थेत आला आहे. वेकोलीच्या कोळसा वाहतुकीमुळे रस्त्यावरील डांबरी थर उखडून मोठमोठे खड्डे निर्माण झाले आहेत. त्यामुळे या मार्गावरून दररोज प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना व सामान्य नागरिकांना अक्षरशः जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. या मार्गावर एसटी महामंडळाच्या बसेस सुरू होत्या, मात्र खड्ड्यांमुळे बसेसचे सतत नुकसान होत होते. अपघाताचा धोका वाढल्याने अखेर महामंडळाने सर्व बससेवा तत्काळ बंद करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की या रस्त्याची दुरुस्ती होईपर्यंत बससेवा सुरू करता येणार नाही. या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांना सविस्तर अहवालही सादर करण्यात आला आहे.
नमस्कार, मी बसस्थानक प्रमुख, एसटी महामंडळ वणी डेपो. सध्या आम्ही इथे आबई फाट्यावर आलेलो आहोत, रापो महामंडळाची वणी आगाराची बस घेऊन. माझे सहकारी कोरेवारजी, मालेकरजी, ज्यांना बसेसबद्दलचं तांत्रिक यांत्रिक सगळं ज्ञान आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही कालपासनं कोरपणा आणि गडचांदूर आणि शिंदोला या रोडवरची जी बस वाहतूक आहे ती बंद केलेली आहे. कारण हा रस्ता जो आहे तो वाहतुकीस सुस्थितीत नसून इतके मोठे मोठे गड्डे पडलेले आहे की त्यामधून जर बस गेली तर एखादी जीवितहानी होऊन बस पलटी होऊन प्रवाशांचे तसेच विद्यार्थ्यांचे नुकसान होऊन जीवितहानी होईल याचा धोका खूप मोठा निर्माण झालेला आहे. त्यामुळे आम्ही ही वाहतूक बंद केली. याबाबतचा जो पत्रव्यवहार आहे आम्ही जे संबंधित अधिकारी जे कार्यालय आहे तिथे केलेला आहे. आमदार साहेब यांना पत्रव्यवहार केलेला आहे, बांधकाम विभागाला पण पत्रव्यवहार केलेला आहे. त्या अनुषंगाने आज इथे माननीय आमदार साहेबजी देरकरजी आणि त्यांचे काही सहकारी, पोलीस प्रशासन, बांधकाम खात्याचे काही जे अधिकारी आहेत ते सुद्धा इथे रस्ता पाहणीसाठी आलेले आहे. आणि मला असं वाटते की जोपर्यंत ह्या मार्गावर सुस्थितीत रस्ता बनणार नाही, वणी शिरपूर ते आबई फाटा तसेच समोर ढाकोरीपर्यंत संपूर्ण रस्ता हा उखडलेला आहे. जवळपास माझ्या महामंडळाचे वणी डेपोचे जवळपास 11 ते 12 दिवसभरातले टायमिंग या रोडवर जात असतात. त्यापैकी दररोज 3 ते 4 गाड्या मागून पूर्ण त्याचे पत्रे फाटून आणि इंजिन फुटून येऊन राहिले, त्यामुळे आर्थिक नुकसानसुद्धा दररोज होत आहे. तरी माझी अशी विनंती आहे की बांधकाम विभाग जे कोणी संबंधित अधिकारी आहे त्यांनी ताबडतोब हा रस्ता वाहतुकीस योग्य करून देण्यात यावा. त्यानंतर आम्ही महामंडळाची बस या रस्त्यावर टाकू आणि जेणेकरून लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून देण्यात यावा. या मार्गावरील प्रवासी तसेच विद्यार्थी यांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने त्वरित कार्यवाही करून आम्हाला बांधकाम खात्याने रस्ता वाहतुकीस योग्य आहे असे एक प्रमाणपत्र द्यावे. त्यानंतर महामंडळाची गाडी आम्ही या रोडनी पूर्ववत सुरू करू.